न्यायप्रविष्ठ प्रकरण असतानाही अतिक्रमण कारवाईचा बडगा. पेठ रोडवरील भक्तिधाम शेजारी व्यापाऱ्यावर अन्यायकारक कारवाई. पेठ रोडवरील पेठ फाटा येथील असलेल्या कांतीलाल पटेल यांच्या किराणा व्यवसायाच्या दुकानावर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने अचानक कारवाई करण्याचा प्रयत्न केल्याने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कोणतीही लेखी आदेश अथवा नोटीस न दाखवता थेट अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. कांतीलाल पटेल हे सन एकोणावीसशे ब्याण्णव पासून सदर ठिकाणी कायदेशीररित्या किराणा व्यवसाय करत असून एकोणावीसशे ब्याण्णव ते दोन हजार चोवीस या कालावधीत त्यांनी नियमितपणे भाडे भरलेले आहे. या संदर्भातील सर्व भाडे पावत्या त्यांच्या ताब्यात उपलब्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. असे असतानाही अचानक त्यांच्या दुकानावर अतिक्रमण असल्याचा ठपका ठेवत कारवाईचा इशारा देण्यात आल्याने हा प्रकार संशयास्पद ठरत आहे. महत्त्वाचे म्हणजे कारवाई दरम्यान कोणतीही अधिकृत ऑर्डर, लेखी नोटीस किंवा न्यायालयीन आदेश दाखवण्यात आले नाहीत. हे तुमचे अतिक्रमण आहे, त्वरित काढावे लागेल असे सांगत थेट कर्मचारी दुकान पाडण्यासाठी आल्याचा दावा संबंधित व्यापाऱ्यांनी केला आहे. या घटनेमुळे न्यायप्रविष्ट प्रकरणात अशा प्रकारे घाईघाईने कारवाई करणे कायदेशीर आहे का, असा प्रश्न उपस्थित होत असून प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक व व्यापारी संघटनांनीही या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करत न्यायालयाचा अंतिम निकाल येईपर्यंत कारवाई स्थगित ठेवावी अशी मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणात संबंधित प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा व्यापाऱ्यांना न्यायालयात धाव घ्यावी लागेल असा इशाराही देण्यात येत आहे.
पण आम्हाला न सांगता ते सहा वाजता इथं आले आणि ताबडतोब आम्हाला म्हणे ते खाली करा, आम्हाला बाबांनी ऑर्डर दिलेली आहे. आता बाबाचं काय ऑर्डर, आता बाबा बाबा आणि आमचं भाडेकरी, आता आम्ही भाडं देतोय, तो पावती आम्हाला देतोय, बाकी आमचं काय भानगड नाही, काही नाही. पण आज त्यांनी कॉर्पोरेशनला पैसे दाबून आणि हे अतिक्रमण आलेलं आहे. हे कोर्टात आम्हाला आज नोटीस आम्ही कोर्टात दिलेली आहे, केस दाखल केलेली आहे. आज त्याचा आम्हाला स्टे ऑर्डर मिळणार आहे, म्हणून ते काल सहा वाजता झाले. एकोणीसशे ब्याण्णवपासून माझ्याकडं पावत्या आहे, तो दोन हजार चोवीसपर्यंतचं भाडं मी दिलेलं आहे त्यांना. फक्त पंचवीसचं भाडं त्यांनी नाही घेतलं माझ्याकडून.
आम्ही देतोय पण ते देत नाही.
बाकी हां हां आणि माझ्याकडे पावते आहे सगळे. आणि मला मीटर घ्यायचं होतं तेव्हा त्यांनी मला स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं आहे का आम्ही तुम्हाला हे कायमस्वरूपी भाड्याने दिलेली आहे, तर यांना मीटर द्यायला हरकत नाही, असं त्यांनी आम्हाला एक लिहून दिलेलं आहे. आम्ही ऑ- ते मॅडमला आम्ही किती वेळी म्हटलं तुम्ही तोडायला आले तर तुमच्याकडे ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डर दाखवा, पण ते मॅडम आम्हाला ऑर्डरचं काही कागद त्यांनी दाखवलं नाही. फक्त म्हणले मा मला फक्त वरून ऑर्डर आहे, फक्त फक्त वरून ऑर्डर आहे तोडायचं आहे, वरून ऑर्डर आहे तोडायचं आहे.
फोनवर दाखवलं.
बाकी आम्हाला त्यांनी कागद दाखवलंच नाही. बारा वाजेपासून शेवटपर्यंत नाही वाज दाखवलं.
आम्ही आज न्यायालयात जातोय.
आम्ही आज न्यायालयात जातोय आणि स्टे आण स्टे आणतोय.
आज तारीख आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सर्वांना सांगू इच्छितो की आमच्यावर फार मोठा अन्याय काल रात्री झालेला आहे. पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला नगरपालिकाचं पथक येऊन आमच्या दुकाने धडकला आणि त्याने मॅडमनी आम्हाला सांगितलं दोन तासात दुकान खाली करा, नाहीतर आम्ही तोडत आहे. त्यामुळं आम्ही सगळे घाबरलो आणि घाबरून दुकान खाली केली. ते सहआयुक्त नांदुर्डीकर मॅडम होते, त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही ऑर्डर दाखवा, पण ते काय ऑर्डर दाखवत नव्हते. त्यांनी शेवटपर्यंत ऑर्डर दाखवली नाही. मग शेवटी सगळे जे लोक होते आले, जमा झाले. सगळ्यांनी आम्हाला विविध स्तराच्या लोकांनी आम्हाला मदत केली. त्यावेळी जो आयुक्त खत्री मॅडम होते ते, ते पण लोकप्रतिनिधींचा सुद्धा फोन उचलत नव्हते. म्हणजे त्यांच्यावर किती दबाव आहे किंवा काय गुंत आहे ते गुंती आम्हाला माहिती नाही. पण आमच्यावर अन्याय झाला, आम्ही अन्यायावर कायमस्वरूपी कायमसाठी लढू. आम्ही आज आमची कोर्टात तारीख आहे. कोर्टात तारीख असताना त्यांनी हा करायला नव्हतं पाहिजे. शेवटी त्यांनी कोर्ट ऑफ कंटेम्प्ट केलेला आहे. आम्ही अन्यायाविरुद्ध कायमसाठी लढणार आहे. आहे ते न्यायप्रविष्ट आहे. नगरपालिका न्यायप्रविष्ट बाबत असताना येऊ शकत नाही. काल का मुळं आले, काय व्यवहार झाला ते आम्हाला माहिती नाही, पण आमच्यावर अन्याय झाला आहे. आम्ही शेवटपर्यंत लढणार, लढणार आणि लढणार. एकोणीसशे त्र्याण्णवपासून आमच्याकडं भाडा पावती आहे. त्यांनी आम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं आहे कायमस्वरूपी ही जागा आम्ही तुम्हाला भाड्याने देत आहोत. आणि जर आमची दुकान तोडायची असेल तर कैलास मठचे जे ट्रस्ट आहे ते आम्हाला नोटीस देतील. त्यांचं आमचं खटला कोर्टात चालू राहणार. डायरेक्ट नगरपालिकावाले आले कसे? नगरपालिकाचं वाले आमच्याकडे येऊ शकत नाही.